नमस्कार, स्वाद आस्वाद रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. मी इथे हरभरे भिजत घातले होते, तर याची आपण भाजी बनवणार आहोत. तर कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये ते हरभरे टाकून घेऊयात. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकूया आणि आपण कुकरला हे हरभरे शिजवून घेऊयात. तर आपण आता हरभरे शिजवून घेतलेले आहेत. तर मसाल्यासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर, धने भाजून घेतलेले आहे, एक छोटासा कांदा भाजून घेतलेला आहे, थोडंसं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि अर्ध टोमॅटो तेही भाजून घेतलेला आहे. तर या सर्वांचा आपल्याला बारीक मसाला बनवायचा आहे मिक्सरमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे मसाल्याची. तर आता मसाल्यामध्ये मी इथे घरगुती काळा तिखट घेतलेला आहे, कश्मीरी चिली पावडर, हळद आणि चिकन मसाला घेतला आहे. चिकन मसाला टाकल्यावर भाजीला चांगली चव येते. तेल गरम झालेलं आहे, जिरे आणि राईची आपण फोडणी देऊया. जिरे राई तडतडले की त्यामध्ये आपण जे मसाले घेतले ते टाकून घेऊयात. आता आपण वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊयात. सर्व तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला. ही भाजी नक्की तुम्ही करून पहा, खूप चविष्ट भाजी होते. थोडंसं पाणी टाकलं आहे मी मिक्सरमधून, कारण मसाले खाली लागू नयेत म्हणून मी पाणी टाकलेलं आहे. आता थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया, कारण आपण हरभरा शिजवून घेताना पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ कमीच टाकायचं आहे. दहा मिनटं झाकून ठेवूयात, म्हणजे आपला मसाला शिजून निघेल व्यवस्थित. तुम्ही पाहू शकता मसाला आपला व्यवस्थित शिजलेला आहे. बाजूने थोडं थोडं तेल सुटायला लागले, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजून झालेला आहे. आता आपण शिजून घेतलेले हरभरे त्यामध्ये टाकून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून त्यावरती झाकण ठेवूयात. या भाजीला जास्त वेळ लागणार नाही, कारण अगोदरच आपण हरभरे शिजून घेतलेले आहेत, त्यामुळे पाच ते दहा मिनिटात भाजी तयार होते. तर आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.